सर्व पत्रकार बांधवांचं मी या ठिकाणी स्वागत करतो इलेक्शन आता दोन दिवसाला आलेलं आहे वीस नोव्हेंबर रोजी आपल्या विधानसभेची मतदान प्रक्रिया पूर्ण होईल आणि ह्या दोन दिवसाच्या हो दो घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या या पातोरा भडगाव मतदारसंघामध्ये आमचे काही विरोधकांकडून अपप्रचार या ठिकाणी सुरू आहे आता कोण करता अपप्रचार कोणाचे लोक करता माझी निवडून येण्याची शंभर टक्के खात्री मतदारसंघामधल्या जनतेने मला दिलेली आहे आणि म्हणून विरोधक कुठल्या तरी याच्याने अँगलने मला कुठेतरी आपेमध्ये पसरवून कितीतरी गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न विरोधक त्या ठिकाणी आहेत मला त्यांना काही गोष्टी विचारत आहेत विशेषतः विरोधकांना एक माझा प्रश्न <coughs> आहे अमोल शिंदे असा काही त्यांचे कार्यकर्ते प्रचार करत आहेत की मी किशोर पाटील आणि वैशाली सूर्यवंशी यांना मॅनेज झाल्याचा भ्रम पसरवून नागरिकांची दिशाभूल करण्याचा केलवाना प्रयत्न त्यांच्या माध्यमातून त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी सुरू करीत आहेत ते करीत आहेत मतदारसंघामध्ये मी त्यांना सांगू इच्छितो की गेली अनेक वर्ष त्यांचे वडील हे शिवसेनेच्या नेतृत्वामध्ये त्यांनी आरोधात काम केलं शरू पाटील सोहद यांच्याबरोबर काम केलं आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये यांनी काम केलेलं आहे मी काही असं त्यांच्या नेतृत्वामध्ये काम केलेलं नाही मी पहिल्यापासून जेव्हा काही नगरसेवक झालो नगराध्यक्ष झालो मी माझ्या स्वतःच्या हिमतीवर या ठिकाणी झालेलो आहे परंतु यांनी जेव्हा जेव्हा लोकांची साथ घेतली मी त्यांना काही काळ उष्णापुरी सोसायटीमध्ये सहकार्य केलं कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सहकार्य केलं परंतु दोन वेळा सहकार्य करून देखील राजकारणाची मैत्री करण्यासारखे ते लोक शिंदे नाहीत ते माझ्या लक्षात आल्यानंतर मी त्यांच्यापासून लांब झालो आणि म्हणून मला तर असं वाटतं की जे स्वर्गीय आम आरोताते असतील किंवा किशोर पाटील असतील यांच्याबरोबरही त्यांनी काळ घालवला माझ्याबरोबरही काही काळ घालवला मागच्या काळात आप्पासाहेबांबरोबर किंवा किंवा फूरंबरोबर वेगवेगळ्या लोकांबरोबर यांनी राजकारण या मतदारसंघामध्ये केलं आणि जास्तीचा काळ त्यांनी सत्ता मग हे अमोल शिंदे युवा सेनेचे या जिल्ह्याचे उपाध्यक्ष उपप्रमुख काहीतरी ते वडे व प्रमुख त्यांचे वडील हे किशोर पाटीलच्या नेतृत्वामध्ये नगरपालिकेत अडीच वर्ष नगराध्यक्षपदाची त्या ठिकाणी त्यांनी धुरा सांभाळली नंतरच्या काळात किशोर पाटील यांच्या पत्नी त्या ठिकाणी नगराध्यक्ष झाल्या म्हणजे एकत्र राहून सत्ता भोगल्या नगरपालिका असो किंवा वेगवेगळ्या सहकारी संस्था असो माझे काही प्रश्न अमोल शिंदेने या ठिकाणी आहेत की मार्केट सभापती निवडीमध्ये त्यांच्या घरचे दोन सदस्य आहेत ते सभापती निवडीच्या दिवशी त्यांना गैरहजार का राहिले मग ते एक प्रकारे आमदाराला मदत नव्हती का याचं उत्तर त्यांनी द्यावं दुसरा विषय आहे मार्केट कमिटी त्यांचे काका आणि त्यांची फक्त आईच निवडून आली इतर त्यांचे मराठा समाजाचे उमेदवार पराभूत झाले ते का झालं याचं उत्तर देखील त्यांनी द्यावं एकाच कुटुंबातील दोन लोक निवडून आले आणि संपूर्ण पॅनल पराभूत झालं त्याच्यामध्ये अनेक भडगाव तालुक्यातील पाचोरा तालुक्यातील मराठा समाजाचे चांगले कार्यकर्ते होते जे काही जिल्हा परिषद लढलेले असतील पंचायत समिती लढलेले असतील असे कार्यकर्ते देखील त्यांनी पराभूत झाले त्यांनी कुऱ्हाडे त्यांच्याच कार्यकर्त्याला परवाच्या दिवशी व्हायरल क्लिप झाले आपल्या मी त्याच्यावर पाहिला व्हिडिओ हो, ऑडिओ ऑडिओमध्ये त्यांनी एका मराठा कार्यकर्त्याला तुमच्या कुटुंबियांना पर्यटन घडवून आणेल म्हणजे त्यांच्या परिवाराला पर्यटन घडवून आणेल ही कोणती भाषा आहे धमकी देऊन त्यांनी त्याच्याशी त्या ठिकाणी भाषा केली मग तो मराठा समाजाचा कार्यकर्ता नव्हता का हे मराठा मराठा अशा गोष्टी करतात आमदारांचे आणि अमोल शिंदेचेच कार्यकर्ते या शहरामध्ये काकोरा शहर असेल बडगाव असेल किंवा परिसरात यांचेच कार्यकर्ते अवैध धंदे करतात माझ्या कार्यकर्त्यांकडून कुठेही अवध धंद्याचं काम या ठिकाणी होत नाही दुर्दैवाने जर या लोकांना जर संधी मिळाली तर व्यापाऱ्यांकडून देखील हप्ते जमा करायला हे लोक मागे पुढे पाहणार नाही दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये शहरामध्ये व्यापाऱ्यांनी त्यांच्या मतदानाकडे पाठ फिरवली या अमर सिंहांना या शहरामध्ये लोकांनी प्रतिसाद दिला नाही त्याच्यापूर्वी त्यांचे देखील माझ्या समोर उभे होते तेव्हा देखील त्यांचा पराभव पदासाठी थेट पदासाठी त्यांचा काकांचा सतीश सिंदेंचा या ठिकाणी पराभव झाला त्याच्यापूर्वी जेव्हा एकदा निवडणूक झाली होती त्याच्या निवडणुकीमध्ये चार उमेदवार होते चार उमेदवारांमध्ये तिसऱ्या चौथ्या क्रमांकाचा यांचे वडील मी दोन नंबरला आघाडीकडून अपक्ष बनून मी त्यावेळेस दोन नंबरमध्ये घेतली परंतु हे राष्ट्रवादी काँग्रेसचे नावं त्यावेळेस निवडणूक लढले आणि चार नंबरला राहिले आणि म्हणून शहरामध्ये काय परिस्थिती आहे हे देखील त्यांनी तपासलं पाहिजे नंतर पाचोरा बाजार समितीची जागा कशी मिळवली त्याच्यामधून कसे त्यांनी पैसे कमवले शेतकऱ्यांची ती संस्था आहे त्याच्यामध्ये त्यांनी कशी जागा मिळवली आणि कसं कॉम्प्लेक्स बांधून त्याचे डेव्हलप केली आणि पैसा कमवला हे शेतकऱ्यांनाही माहिती आहे पाचोडा शहरालाही माहिती आहे आणि सगळ्या जनतेमध्ये याची चर्चा आहे नंतरच्या काळामध्ये त्यांचे वडील अध्यक्ष असताना या ओपन पेज ज्या असतात या सार्वजनिक कामासाठी असतात परंतु यांनी त्यांची खाजगी शाळा या विवेकानंद नगर भागामध्ये खाजगी शाळेसाठी त्यांचा ओपन पेजचा वापर केला त्याच्यावरून त्यांची चौकशी देखील त्या काळात झाली त्यांनी मग नंतर राजीनामा दिला आणि पुन्हा ती निवडणूक नंतर रडले आणि कोविड काळामध्ये आपण म्हणतो की कोविड काळामध्ये सगळ्यांनी मदत करण्याची भूमिका सगळ्याच राजकीय पक्षांनी वेळोवेळी त्याच्या त्याच्यापरी प्रयत्न केले असतील परंतु कोविड काळामध्ये यांनी डॉक्टर मगरच्या डॉक्टर भूषण मगरच्या वरती स्वतःचं कोविड सेंटर उघडून पैसे कमावण्याचा उद्योग देखील अमोल शिंदेने दे त्या ठिकाणी केला <coughs> मार्केटची सत्ता आल्यानंतर रोजंदारीवर जे कर्मचारी होते त्यांना बंद करून त्यांच्या समाजातील जवळचे लोक म्हणजे पंढरपूरहून त्यांचे आलेले जे काही नाते त्यांना त्या ठिकाणी नोकरी त्यांनी दिली किंवा रोजंदारीवर त्यांनी त्या काम केलं महाराष्ट्राचं आनंद छत्रपती शिवाजी महाराजांचा कोकणामध्ये जो कुत्रा कोसळला त्याचा तीव्र निषेधच्या या पक्षाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी केला विविध संघटनांनी केला परंतु अमोल तालुका अध्यक्ष आहेत त्यांनी या ठिकाणी निषेध देखील या पक्षा शहरामध्ये त्यांनी केलेला नाही गिरीश भाऊनजी जवळील ते म्हणतात परंतु गिरीश भाऊंच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये किंवा मतदारसंघामध्ये तुम्ही किती निधी आणला त्याची देखील आकडेवारी त्यांनी जाहीर करायला पाहिजे नंतर आंतरवाडी सराटी येथे जेव्हा उपोषण मनोज मनोज जरांगे पाटील यांचं जेव्हा उपोषण होतं आणि त्या ठिकाणी लाठीचार झाला त्याचा निषेध संबंध महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या संघटनांनी केला आम्ही देखील दे या ठिकाणी निषेध केला आम्ही निवेदन दिलं आणि ह्या लोकांनी त्या काळात देखील निवेदन किंवा निषेध करण्याची तजदीजसुद्धा अमोल शिंदे यांनी त्या ठिकाणी घेतली नाही आणि म्हणून ह्या ज्या काही गोष्टी या ठिकाणी घडल्या आहेत इतकी दिवसामध्ये नंतर त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये या ठिकाणी जे काही अवैध वाळू उत्साह जो काही होतो तो शेतात त्यांच्या शेतातून होतो त्यांची गिरणाकाठची काही जमीन आहे आणि म्हणून चोर मार्ग म्हणला जातो त्याला त्या चोर मार्गाने जी रेती वाहतूक होते त्याच्यामध्ये जे काही व्यावसायिक आहेत ट्रॅक्टरधारक आहेत त्या लोकांकडून मासिक हाती घेऊन यांनी त्यातील मार्ग काढून त्यातून देखील पैसे कमवले हो आणि हे आज बद्दल बोलतात किंवा रेती माफियांबद्दल बोलतात त्या माफियांना साथ देणारे देखील अमोल शिंदे या ठिकाणी आहेत आणि म्हणून हे राजकारणामध्ये नवीन नवीन नवी आलेले अमोल शिंदे यांनी जरा आपला मागचा इतिहास बघून घ्यावा मी अनेक वर्ष नगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी काम केलं नगराध्यक्ष म्हणून मी काम केलं त्याचे वडील पंडितात्या देखील माझ्यासोबत वीस वर्ष ते, ते, ते नगरसेवक होते त्यांच्यावर मी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये अविश्वास आणला आणि मी नगराध्यक्ष झालो शांतराम नाना किंवा इतर जे जे काही लोक आले त्यांच्यावर अविश्वास झाला किशोर पाटील हे जातीच्या सर्टिफिकेट अपात्र झाले त्यानंतर मी लोकनियुक्त नगराध्यक्ष लढलो आणि मी जेव्हा जेव्हा नगराध्यक्ष झालो तेव्हा तेव्हा माझ्यावर एकही वेळा अविश्वास तुम्ही नगरसेवेला दाखवला नाही माझ्यावर अविश्वास दाखल झाला नाही परंतु यांच्या वडिलांवर दोन वेळा अविश्वास दाखल झाला म्हणजे लोकांना किंवा नगरसेवकांना ते हो विश्वासात घेऊन काम करत नव्हते मनमानी पद्धतीने काम करत होते असा येत्यातून अर्थ स्पष्ट होतो आणि म्हणून आपल्या वडिलांवर जर अविश्वास आला आणि त्यांना जर कामकाजापासून कामकाज करताना जर अडचणी आल्या असतील किंवा काम नगरसेवकांचे काम झाले नसतील म्हणून लोकांनी अविश्वास आणला आणि मला त्या ठिकाणी बसवलं आणि म्हणून मराठा समाजाबद्दल आज गैर समाज करायचा काही लोकांना सांगायचं आहे की दिले बोट थांबणार आहे मला त्या ठिकाणी संधी देणार आहे अशा प्रकारच्या वर्गणा करण्याचं काम अमोल शिंदेनी त्या ठिकाणी केलं आता मागच्या टर्ममध्ये जेव्हा आमचे विकास पाटील सर आणि काही सहकारी आमचे नगरसेवक होते त्या ठिकाणी आम्ही काही पाठिंबा जरूर दिला कारण नगरपालिकेचं राजकारण चार काय पाहिलेलं आहे जेव्हा लोकनियुक्त लगाल त्याची निवडणूक झाली एक नंबरला गोविंद त्या ठिकाणी निवडून आले दोन नंबरला आमचे ए बी आय त्या ठिकाणी राहिले तीन नंबरला अमोल शिंदेचे उमेदवार त्या ठिकाणी राहिले आणि आमचे काही नगरसेवक सात लोकं त्या ठिकाणी निवडून आले त्यावेळेस विकास कामांना ज्या म्हणजे शेवटी निवडणूक झाल्यानंतर पाच वर्ष नगरपालिकेत काम करावं लागतं आणि वार्डातली कामं झाली पाहिजे या हिशोबाने आम्ही त्या ठिकाणी त्यांना सत्ताधारी लोकांना चांगले ठरावं असतील समा शेवटी नगरपालिकेच्या माध्यमातून शहराची कामं करायची असतात ते पाण्याचा असेल गटारीचा असेल वेगवेगळ्या कामांना चांगली कामं असतील तर पाठिंबा मिळेल किंवा देऊ आणि विरोधकांच्या का वार्डातली देखील कामं व्हावी या उद्देशाने आम्ही त्या ठिकाणी पाठिंबा दिला आणि त्याला ह्या लोकांनी सांगितलं की तुम्ही सातचाळीसचा कितीतरी डिलिंग केली हे सातचाळीस कुठून शोध लावला मला काही कळत नाही सातचाळीस तर मला समजत पण नाही परंतु यांच्याही तीन नगरसेवकांनी त्या ठिकाणी पाठिंबा दिला होता मग त्यांनी किती टक्के त्या ठिकाणी घेतले त्याचाही खुलासा अमोल शिंदे करावा काही आपआप सरोऱ्याचा उद्योग जे काही अमोल शिंदे असतील किंवा वैशातील वैशाली काही सूर्यवंशी ज्या दुसऱ्या वाटाचे उमेदवार आहेत महाविकास आघाडीच्या भरतात त्यांच्या माध्यमातून देखील आपोआपच रावण्याचा काव्य ठिकाणी होतं की मला पाठिंबा देणार आहेत आता माघारीची तारीख चार नोव्हेंबर होती आज तुमची जवळपास मला वाटतं अठरा तारीख आली एकोणावीस तारीखेत परवा मतदान आहे तुम्ही एक लक्षात घ्या की मी वाघ परिवारातून येतो मला आमची वाघाची परंपरा अशी तडजोडीची राजकारण करण्याची मुळीच नाही आम्ही जे आहे ते लढाई करू आणि यावेळेची लढाई आम्ही जिंकण्याच्या उद्देशानेच कायम लढत आलो आहे ही देखील निवडणूक त्याच पद्धतीने आम्ही लढतो आहोत आणि शंभर टक्के मला खात्री आहे की सगळं विरोधकांचं धाबं जमानलेलं आहे मग ते आमदार किशोर पाटील असतील वैशालीताई असतील अमोल शिंदे असतील हे जे काही अफवा बसवण्याचं कामं उद्योगांनी जे काही चालवले आहेत ते त्वरित थांबावेत वीस तारखेला वी तार जनता त्यांचा निर्णय देणार आहेत जनतेला या शहरामध्ये शांतता सुव्यवस्था आणि शहराचा विकास आणि मतदारसंघाचा एकूण विकास बडगाव शहराचा विकास टोटल जे काही कामं थांबली था, आहेत हा मतदारसंघ ज्यांच्या नेतृत्वाखाली होता गेली दहा वर्ष ज्यांच्याकडे आमदारकी होती त्यांच्याकडे नगरपालिका ताब्यात होती पाचोऱ्याची होती भडगावची होती या लोकांकडून आजसुद्धा पाच शहराला पाणी मिळत नाही आठ आठ दिवस अजूनसुद्धा पाणी या हिवाळ्यामध्ये मिळतं आहे हे दुर्दैव आपल्या शहराचं आहे शेजारी पाहिलं तर जामनेरमध्ये वाभूरून बाद पा पाणी आलं इकडे पाहिलं चाळीसगावमध्ये गिरणेवरून पाणी आलं चोपड्याला तापीमधून पाणी येतं पारोळ्याला बोरीमधून पाणी येतं जळगावला वाघूरमधून पाणी येतं चौदाची घोषणा आहे आमदारांची की या शहराला मी गिरणे होऊन किंवा वाघरूवरून पाणी आणेल आज चोवीस आलं परंतु या शहरामध्ये पाणी आलेलं नाही माझ्या काळामध्ये फिल्ट्रेशनचं काम फिल्ट्रेशन प्लांटचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलेलं होतं परंतु आज दहा बारा वर्षापासून देखील फिल्ट्रेशन प्लांट सुरू होत नाही लोकांना अशुद्ध पाणी प्यावं लागतं त्याच्यामुळे आधार वाढतात म्हणजे पाणीमुळे आधार वाढतात म्हणजे जे आवश्यक आहे पाणी आरोग्य याच्याकडे सु साफ असं दुर्लक्ष आमदारांना झालेलं आहे फक्त दोन चार कामे कामं केले असतील तेही निकृष्ट दर्जाचे त्याचा गवघावा करून आमदार या ठिकाणी म्हणतात की मी या शहराचा विकास केला तीन हजार कोटी रुपयाचा विकास केला मुख्यमंत्री सांगतात चार हजार कोटीचा केला मग एक हजार रुपये गेले कुठे याचा देखील खुलासा आमदारांनी या ठिकाणी करावा मला आज सगळे विरोधक जे काही घेण्याचा प्रयत्न करत आहेत मी मागच्या आपल्या सगळ्यांच्या प्रेंट समोर सांगितलं की एखाद्याचं यश जर येत असेल त्या यशाला खेचण्यामध्ये सगळे विरोधक एकत्र येतात तसे हे सगळे विरोधक माझ्या विरोधामध्ये एकत्र आलेले आहेत आणि हे जे उबाटाचे उमेदवार आहेत त्यांनी शिवसेना शिंदेगडाचे उमेदवार आहे यांची तर मिलीजुले आहे इकडे दोन भाजपचे उमेदवार आहेत निळकंठ आणि निळकंठ डॉक्टर निळकंठ पाटील आणि अमोल शिंदे हे वेगळे आहेत म्हणजे एकूण शिवसेना भाजपचे पाच उमेदवार या ठिकाणी उभे आहेत परंतु माझ्या याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा या ठिकाणी विचारांचा राष्ट्रवादी काँग्रेसचा विचारांचा अपक्ष आघाडीचाच मी आहे पण अपक्ष म्हणून निवडून लढतो आहे आणि निवडून आल्यानंतर मी आघाडीसोबतच येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी म्हणजे शरदचंद्रजी पवारसाहेबांच्या नेतृत्वामध्ये विधानसभेमध्ये काम करणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन निश्चितपणानं होईल महाविकास आघाडीचं सरकार या ठिकाणी येणार आहे राज्यामध्ये आणि या ठिकाणी या मतदारसंघाचा आमदार म्हणून मला शंभर टक्के पाचोरा भडगाव तालुक्यातील सर्व जनता निवडून देण्यासाठी उत्सुक आहे आमचे कार्यकर्ते या ठिकाणी सगळे आलेले आहेत सगळ्यांनी मला सांगितलं की वातावरण एकदम अनुकूल असं आमच्या बाबतीमध्ये आहे आणि म्हणून विरोधकांनी आपल्या चुका लपवून दुसऱ्यांचाही दोष काढण्यापेक्षा स्वतः वीस तारखेची काही जी, तार जी।, जी काही मेहनत करायची असे ते अजून करून घ्या आमची मेहनत आता पूर्ण झालेली आहे निश्चितपणाला मला आम्हाला या ठिकाणी यश येणार आहे तर आपण आपल्या माध्यमात तुमच्या सगळ्या माध्यमातून माझा हा निरोप विरोधकांपर्यंत पोहोचावा व जनतेपर्यंत पोहोचावा की हे कसे लोक एक आमदाराची क्लिप आमदाराचे चिरंजीव कोणाला तरी एक दुवारीचा <coughs> माजी सैनिक आहे त्याला धमकी देत आहेत बरोबर त्याची देखील क्लिप देखी आली एक पत्रकार बाळांचं आपण सगळं पाहिलं त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचे आदेश झालेले आहेत संदीप महाजनच्या प्रकरणामध्ये इकडे अमोल शिंदे एका मराठा कार्यकर्त्याला कशी कसे आहे आता हे धमका धमकी दादागिरी गुंडगिरीचं राजकारण आता चालणार था नाही या शहरामध्ये शांतता पाहिजे आहे दोन नंबरचे अवैध धंदे सगळे बंद पाहिजे आहेत आणि ते करण्यासाठी मी आपल्या माध्यमातून तमाम जनतेमधला सांगू इच्छितो की मी निवडून आल्यानंतर या पाथोरा भडगाव आणि ग्रामीण भागामध्ये कुठलेही अवैध धंदे कुठल्याही प्रकारचे खपून घेतले जाणार नाहीत तशा सक्त सूचना आम्ही अधिकाऱ्यांकडून त्या ठिकाणी देऊ आणि या पाचोरा शहराला बडगाव शहराला आणि एकूणच ग्रामीण भागाला आपण त्या ठिकाणी सुरक्षितते कशी या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी आम्ही देणार आहोत अवैध धंद्यांचा आळा घालण्यासाठी किंवा या तालुक्याचा जो काही दहा वर्षाचा बॅकलॉग चुकीच्या माणसाच्या हातात गेल्यामुळे आपण किती मागे गेलो आमदारांच्या हातात ही नगरपालिका होती आमदारकी होती तरीसुद्धा का दा या शहराला पाणी देऊ शकलेली आरोग्याच्या बाबतीत अडचणी निर्माण करून ठेवल्या कुठेतरी चार किलोमीटरवर उपजिल्हा रुग्णालयाचं त्यांनी त्या ठिकाणी काम सुरू केलेलं आहे आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये मतदार जागृत आहेत मतदारांच्या समोर आम्ही आमची भूमिका मांडलेली आहे मला खात्री आहे की मतदार वेळेस खंबीरपणे आमच्या पाठीशी राहतील आणि वीस तारखेला आमच्या शिट्टी या चिन्हासमोरचे बटन दाबून मला प्रचंड मतांनी विजयी करतील मी मला त्या ठिकाणी खात्री आहे पुनचं एकदा आपण पत्रकारांनी पत्रकार परिषद उपस्थित त्याबद्दल धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र